भरधाव टिप्परने दोन पादचारी महिलांना चिरडलं. नांदुरा शहरात घडला अपघात. अवैध रेती वाहतूक करणारा टिप्पर चालक गजाआड. मॉर्निंग वॉक करून परतणाऱ्या दोन महिलांना अवैधपणे रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने जोरदार धडक दिल्याने एक महिला जागीच ठार तर एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना आज आठ मे रोजी सकाळी सहा वाजता घडली. या प्रकरणी तक्रारीवरून रेतीच्या टिप्पर चालकाविरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून टिप्पर चालकास अटक केली आहे. नांदुरा शहरातील हेलगेनगर येथील रहिवासी महिला वनिता सचितानंद बोचरे वय वर्षे चव्वेचाळीस व गीता श्रीकृष्ण ढगे ह्या मॉर्निंग वॉक करून परत घरी जात असताना नांदुरा शहरातील कब्रस्तानजवळ टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी एक्केचाळीस बत्तीस टिप्परच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत वनिता सचितानंद बोचरे यांचा जागीच मृत्यू झाला तर गीता श्रीकृष्ण ढगे ह्या जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी एक्केचाळीस बत्तीसचे वाहन चालक गजानन रामदास वसतकार राहणार येरळी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.